आज पालकमंत्र्यांची सभा झालेली आहे, मोठा उत्साह आहे. काय 9 तारखेला काय होईल वाटतं?
7 तारखेला मतदानाची ही फक्त आता औपचारिकता शिल्लक राहिलेली आहे. करकंब जिल्हा परिषद गट आणि दोन्ही पंचायत समितीचे गण हे उच्चांकी मतानं विजयी होणार, यात तीळ मात्र आता शंका राहिलेली नाही.
बहुतांश निवडणुकीमध्ये ऊसाचाच मुद्दा गाजतोय. काय विठ्ठल कारखान्याला किती ऊस नेला, बाकीच्या कारखान्यांनी किती मदत केली, काय आकडेवारी काय आहे?
खर तर विधानसभेच्या वेळी खूप मोठी साथ या भागानं त्यांना दिलेली होती, परंतु गेल्या वर्षभरामध्ये 12,000 टन फक्त ऊस विठ्ठल कारखान्यानं नेला. आदरणीय बबनदादांच्या कारखान्यानं 40,000 टन ऊस नेला आणि पांडुरंग कारखान्यानं जवळपास 20,000 टन ऊस या भागातून नेला. म्हणजे जवळपास 60,000 टन ऊस एकट्या करकंबमधून त्या आदरणीय दोन्ही नेते मंडळींनी नेलं आणि 12,000 टन ऊस फक्त विठ्ठलला या गावातून गेलेला आहे. ज्यांनी मताधिक्य देण्याचं काम केलं त्याच लोकांना ह्यांनी दुर्लक्षित करण्याचं काम केलं. या सगळ्या गोष्टीचा राग येत्या 7 तारखेला इथली जनता मतदानाच्या रूपानं दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
नगरपंचायत करण्याचं आश्वासन पण दिलं होतं.
ते जवळपास विधानसभेचा निकाल लागला की 8 दिवसात नगरपंचायत होणार होती. मागच्या 6 महिन्यापासून एकच वाक्य ऐकतोय, 8 दिवसात नगरपंचायत, 8 दिवसात नगरपंचायत. ते आता सगळ्यांना माहीत झालंय. काय आता त्यांच्याबद्दल बोलण्यात काय अर्थ नाही. ते जनतेनं आता ओळखून घेतलेलं आहे.
पालकमंत्र्यांनी तुम्हाला आमदारपेक्षा जास्त निधी देऊ असं आश्वासन दिलं.
मी आदरणीय पालकमंत्री जयाभाऊ गोरेंचं मनापासून धन्यवाद देतो. आदरणीय प्रशांत मालकांना धन्यवाद देतो. आदरणीय रणजित भैयांना धन्यवाद देतो. कल्याणराव काळे, युवराजदादा पाटील, गणेशदादा पाटील या सगळ्या नेते मंडळींना धन्यवाद देतो की निश्चितपणे या गटाला खऱ्या अर्थानं विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं. आदरणीय जयाभाऊंनी आज या ठिकाणी घोषणा केलेली आहे की जास्तीचा निधी हा करकंब गटाला दिल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणे या भागातील गेल्या 10 वर्षामध्ये जो निष्क्रिय लोकप्रतिनिधी लाभला होता ती पूर्णपणे कमी भरून काढण्याचं काम आदरणीय जयाभाऊंच्या माध्यमातून इथला सामान्य कार्यकर्ता म्हणून इथल्या करकंब गटातील मायबाप जनतेचा एक आपल्या घरातील हक्काचा व्यक्ती म्हणून सभागृहामध्ये असेल किंवा शासन दरबारी असेल काम करण्याची भूमिका भविष्यामध्ये निश्चितपणे घेणार आहे.
समाज भाजप बरोबर दिसत नाही असं बोललं जातं, पण तुमच्या सभेमध्ये मुस्लिम समाज नाचताना दिसतोय, त्याच्या गळ्यामध्ये भाजपचे पंचे आहेत. काय सामाजिक समीकरण?
खरं तर मुस्लिम समाज आणि आमचं घरातलं नातं आहे. गेल्या 15 वर्षामध्ये मुस्लिम समाजानं मला त्यांच्या हक्काचा माणूस म्हणून कायम माझ्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली. अनेक निवडणुका झालेत, बाकीच्या इतर ठिकाणी काय माणसं इकडे तिकडे गेले असतील, पण मुस्लिम समाज हा खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा राहिला आणि खऱ्या अर्थानं येत्या 7 तारखेला या निवडणुकीमध्ये सुद्धा कमळाच्या समोरचं बटन दाबून मुस्लिम समाज हा त्यांच्यातला एक कार्यकर्ता सभागृहामध्ये पाठवणार आहे, याची मला खात्री आहे.